होळीच्या निमित्ताने उत्तर प्रदेश आणि बिहारचे वातावरण यंदा चांगलंच ढवळून निघालं होतं, कारण यावर्षी होळी ही नेमकी शुक्रवारी आली होती. शुक्रवार म्हणजे जुम्म्याचा नमाजही असतो, त्यामुळे काही ठिकाणी वाद सुरू झाल्याचे दिसून येत होतं. खरं तर हा वाद नव्हताच, मात्र या देशात Hindu सोडून बाकी सर्व धर्मीयांच्या धार्मिक भावना सांभाळण्याचा एक रिवाज होता. त्यातून लाडवलेल्यांचा एक गट तयार झाला आणि या गटाला काहीही झालं की इस्लाम खतरे में है असं वाटायला लागतं. मात्र होळी आणि विशेषतः धुलिवंदनाच्या दिवशी उत्तर प्रदेशात खास करून संभलमध्ये जे चित्र दिसलं ते खरंच कौतुकास्पद होतं. धुलिवंदनही उत्साहात पार पडलं आणि नमाजही शांततेत झाला. लोकांच्या परस्पर समजुतीमुळेच हे शक्य झालं, यात शंका नाही. आज आपण याच संदर्भात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. शुक्रवारी आपल्या अंगावर रंग पडला तर आपण नमाज पडण्यास पवित्र राहणार नाही, असा एक विचित्र दावा उत्तर भारतातल्या मुसलमानांनी होळी दरम्यान केला होता. खरं तर आजच्या बदललेल्या उत्तर प्रदेशात असल्या आचरट तर्कांना आता वाव नाही. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आपण मुसलमानांना प्रेमाने समजवल्याचा दावा केला होता. भारतभरातल्या सर्वच धर्मांध मुस्लिमांना योगी स्टाईलने प्रेमाने समजवण्याची वास्तविक खरं गरजच आहे. वरवर पाहता हा संघर्ष आजचा वाटत असला तरी तो जुनाच आहे. हिंदूंच्या शोभायात्रा, गणेश चतुर्थी, रामनवमी अशा मिरवणुका ही धर्मांध मुस्लिमांना दंगे करण्याची, हिंदूंची घरदारे व दुकाने लुटण्याची संधीच वाटते. सणावारांना फटाके वाजवायचे नाहीत, वाद्ये वाजवायची नाहीत असे हे विचित्र तर्कट आहेत. आपल्या देशातल्या तथाकथित पूर्वगाम्यांना तर हे असले तर्कट मान्य करणे म्हणजे सर्वधर्म समभावच वाटतो. जसजसे आपण यांच्या तपशिलात जायला लागतो तसतसे खरे चित्र बरोबर उलट असल्याचं आपल्याला लक्षात येतं. हिंदूंच्या सणावाराला कंदील, फटाके, फुगे, रंग, पणत्या, रांगोळी, पतंग, मांजे, वाद्ये या सगळ्यांचे विक्रेते म्हणून सर्वसामान्य मुस्लिम हे उभे राहणार. मात्र हिंदूंविरोधी कारवाया करणारे धर्मांध मुसलमान आपल्या कारवायांना अंजाम देत असताना हे सगळे चिडीचूप राहणार, असे यापुढे या देशात चालणार नाही. इक्बाल शेख फसवून तिसरं लग्न करून रुपाली चंदनशिवेचा निर्घृण खून करतो. मुंबई व देशात वातावरण बिघडतं, मात्र सुशिक्षित व तथाकथित पुरोगामी व मुस्लिम समुदायाकडूनही धिक्काराचा एक साधा सूरही उमटत नाही. मुलांच्या परीक्षा असो, कुणाच्या घरी सुतक असो, मशिदीवरचा भोंगा मात्र वाजणारच. त्यांना कुणीही रोखायचं नाही. कुणी थांबवायला गेलंच तर वस्त्यांमधल्या पुरुषांसकट महिलाही हिंसक होऊन अंगावर येतात. मानखुर्दमधल्या करिश्मा भोसले या विज्ञानाच्या विद्यार्थिनीचाही असाच अनुभव होता. मात्र यावेळी सुद्धा वर उल्लेखलेली सगळी मंडळी ही चिडीचूपच होती.
हिंदूंच्या सणाप्रमाणे मुस्लिमांचेही अनेक सण साजरे होतात. त्यातले बहुसंख्य सण हे हिंसकच असतात. हिंसक या अर्थी की बकरी ईदला होणारा रक्तपात हा असाच हिंसक विषय. गृहनिर्माण संकुलामध्ये बकरे आणून ठेवण्यापासून ते बासी ईद नंतर खूर, कान, शिंगे सोसायट्यांमध्ये सापडण्यापर्यंत सगळे प्रकार चालतात. केंद्रात मोदींचं सरकार आल्यानंतर गोवंश काही प्रमाणात बचावला, मात्र चोरट्या पद्धतीने त्याची हत्या ही होतच असते. वस्तुतः गोवंशाच्या बळीला इस्लाममध्ये सुद्धा कोणताही आधार नाही, मात्र तरी सुद्धा हे प्रकार चालूच असतात. दोन हजार चौदा साली जे मूलभूत राजकीय परिवर्तन झालं त्यामुळे हिंदूंच्या या देशाचे घटनादत्त नागरिक म्हणून आशा पल्लवित झाल्या आहेत. Maharashtra तही हिंदूंच्या न्याय हक्काची पायमल्ली होऊ न देणारे सरकार मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या नेतृत्वाखाली आले. होळीच्या पूर्वसंध्येला घडलेल्या दोन घटना हिंदूंच्या दृष्टीने आशादायक आहेत. मशिदीवरचे भोंगे उतरवण्याची भाषा अनेकांनी केली, ते आजवर उतरवता मात्र कुणालाही आले नाही. या विषयात Devendra Fadnavis मुख्यमंत्री म्हणून आता स्वतः उतरले आहेत. दिवसभर काम करून रात्री विश्रांतीसाठी पाठ टेकवणारे कष्टकरी, पहाटे उठून कामाला लागणारे चाकरमानी, रुग्ण, ज्येष्ठ नागरिक अशा सगळ्यांनाच या भोंग्यांचा त्रास आहे. भोंग्यांना सरसकट परवानगी न देण्याचे व तक्रार आल्यास भोंगे जप्त करण्याची भूमिका त्यांनी विधिमंडळात स्पष्ट केली आहे. विधिमंडळासमोर बसून रमजानचे रोजे सोडणाऱ्यांना दैनिक मुंबई तरुण भारतच्या बातमीमुळे मुंबईत पहिल्यांदाच हटकले गेले. शिवरायांच्या गडकिल्ल्यांवर मजारी बांधण्यापासून ते थेट विधिमंडळासमोरच्या पदपथावर रोजे इफ्तारी करण्यापर्यंत मुस्लिमांमधील एका वर्गाला मोठा रस असतो. हे काय कोडे आहे ते एकदा उकलून पाहिलंच पाहिजे आणि त्याला पायबंदही बसवला पाहिजे. होळीच्या निमित्ताने ही जी धुळवड सुरू आहे त्यात थोडाफार रंग अशा लोकांवर पडला आणि ते रंगले तर त्यांचे भलेच होईल. हिंदूंनी उगीच अपराधीपणाची भावना बाळगण्याचं कारण नाही. उत्तर प्रदेशात संभलमध्ये होळी आणि शुक्रवारचा नमाज या दोन्ही गोष्टी कुठलाही विपरीत प्रकार न घडता झाल्या. गेल्या वर्षी झालेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर गेले काही दिवस संभलमध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार संभल शहरात पारंपरिक चौपई मिरवणूकही काढण्यात आली. एकूण एक हजार दोनशे बारा ठिकाणी होलिका दहन आणि साठहून अधिक मिरवणुका निघाल्याची माहिती आहे. संभलमधील शाही जामा मशिदीच्या सर्वेक्षणानंतर गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात दंगल झाली होती. या चार जणांना आपला जीव गमवावा लागला. पोलिसांसह अनेक जण जखमी झाले होते. या घटनेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने संभलमध्ये कडक पोलीस बंदोबस्त ठेवला होता. ड्रोनच्या माध्यमातूनही पाळत ठेवण्यात आली होती. संपूर्ण शहराची एकोणतीस सेक्टरमध्ये विभागणी करण्यात आली असून त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था लागू करण्यात आली होती.
गेल्या वर्षीच्या दंगलीनंतरचा हा पहिलाच मोठा उत्सव होता जो शांततेत पार पडला. त्यामुळे भविष्यातही असेच सर्व सण शांततेत साजरे होतील असा विश्वास लोकांमध्ये आता निर्माण झालाय. प्रशासनाची सक्रियता आणि लोकांच्या परस्पर समजुतीमुळेच हे शक्य झालं आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.